प्रेक्षकांनो, गेली अठरा वर्षांपासून प्रिंट व सात वर्षापासून इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आम्ही जनतेच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्याच्या समस्या शासन प्रशासनाच्या दरबारी मीडियाच्या अर्थातच साप्ताहिक न्यू मुळा प्रवरा आणि न्यूज एन एम पीच्या माध्यमातून पोहोचवत अथवा मांडत असतो. मात्र म्हणतात ना, कोणतेही काम असो, ते करत असताना तंत्रज्ञानाच्या युगाबरोबर थोरा मोठ्यांचे आशीर्वाद पाठीशी असावे लागतात. असेच काही आशीर्वाद आणि नेहमी शुभेच्छा आम्हाला देणारे आमच्या न्यूज एन एम पी चॅनलचे हितचिंतक, आमचे मार्गदर्शक गुरुवर्य अस्लम बिनसाद सर हे गेली कित्येक वर्षापासून महाराष्ट्र राज्य इलेक्ट्रॉनिक व प्रिंट मीडिया पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्याच माध्यमातून ते आम्हाला वेळोवेळी मदत करत असतात. त्यामुळे आमचे गुरुवर्य अस्लम बिन साद यांचा गुरुपौर्णिमेचे औचित्य साधत आम्ही सन्मान करण्याचा कालच्या दिवशी मानस केला. मात्र संगमनेर शहरातील एका दुर्दैवी घटनेची माहिती समोर आली आणि आम्हाला ही जाणीव झाली आणि आम्ही सत्काराचा कार्यक्रम वेळ प्रसंगी पुढे ढकलून प्रथम कर्तव्य म्हणून संगमनेर शहरातील घटनेचा आढावा बातमीद्वारे जनतेला माहिती आणि शासनाच्या दारापर्यंत पोहोचवत रात्री उशिरा श्रीरामपूर या ठिकाणी येऊन आमचे गुरुवर्य अस्लम बिन साद सर यांचा सत्कार सन्मान सोहळा संपन्न केला आहे. यावेळी आमचे गुरुवर्य अस्लम बिन साद सर, कोपरगावचे अमोल पाचरणे, संगमनेर येथून आनंद बनभेरू, शौकत पठाण आदी उपस्थित होते.
आज आम्हाला तो आनंद मिळतोय जो आनंद आम्हाला कधीही मिळू शकत नाही, कारण की आज ज्या क्षेत्रामध्ये आम्ही काम करतोय, पत्रकारिता क्षेत्रामध्ये, त्या क्षेत्रामध्ये आम्हाला प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, यामध्ये प्रत्येक वेगवेगळ्या गोष्टीतून, वेगवेगळ्या वेळी, वेगवेगळ्या घटनेतून, प्रत्येक बातमीतून जे काही शिकायला मिळत आलं किंवा मिळतंय आणि यापुढेही मिळेल ते अस्लमभाई बिनसाद यांचंच श्रेय आहे, यांचेच कष्ट आहे. आम्हाला जे प्रत्येक वेळी आमच्यावर ज्यावेळी वाईट प्रसंग ज्यावेळेस येतो तर त्यावेळी देखील हे आमच्या त्या वेळ प्रसंगी धावून येतात. मग ते संगमनेरला येतील किंवा श्रीरामपूरला येतील किंवा अहिल्यानगर जिल्ह्यात असो किंवा महाराष्ट्रात कुठल्याही ठिकाणी, मीच नाही तर माझ्यासारखे असे असंख्य पत्रकार आहे, नवीन जुने, ज्यांना त्यांचं मार्गदर्शन हे वेळोवेळी मिळत गेलेले आहे आणि यापुढे देखील आम्हाला ते मार्गदर्शन करणारच आहे, ही पण आम्हाला पूर्णपणे अपेक्षा आणि आशा आहे. परंतु पुन्हा एकदा सांगाल की ह्या भेटवस्तू देऊन इतकं काही विशेष असं ह्या भेटवस्तूमध्ये नाही आहे, परंतु आजचा जो क्षण आहे, आजचा जो दिवस आहे, आजचा जो आनंदाचा क्षण आहे, तो क्षण फार महत्त्वाचा आहे आणि तो महत्त्वाचा दिवस आज गुरूपोर्णिमा या नावाने रूपाला आलेला आहे आणि त्याचेच औचित्य साधून आज आम्ही यांचा छोटासा सत्कार केलेला आहे आणि त्यांना तो स्वीकारलेला आहे. News N M P साप्ताहिक न्यू मुळा प्रवराच्या मुख्य संपादक गुलाबभाई शेख, कार्यकारी संपादक मी स्वतः शौकत पठाण आणि संपादिका बानुबी शेख, सहसंपादक जमीर शेख, त्याचबरोबर आमचे स आमचे जे News N M P आणि साप्ताहिक न्यू मुळा प्रवराचे ॲडव्होकेट आसिफभाई शेख श्रीरामपूरचे आणि संगमनेर घारगाव येथील आमचे सहसंपादक तसेच आमचे कायदेशीर सल्लागार वसीमभाई शेख यांच्या सर्वांच्यातर्फे मी पुन्हा एकदा आमचे गुरुवर्य असलमभाई बिनसाद यांना गुरुपौर्णिमेचे खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्याकडून तुम्ही हा छोटासा सत्कार स्वीकारला त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.